शरदचंद्र पवार सभागृह, मंचर येथे रोटरी क्लब ऑफ मंचर आयोजित माझ्या स्वप्नातील मंचर या विषयावर इच्छुक भावी महिला नगराध्यक्ष यांच्याबरोबर चर्चासत्र रोटरी क्लबने केले आयोजित. कुमारी रजनीगंधा राजाराम बानखिले, जागृती किरण महाजन, प्राची आकाश थोरात, नाजमीन राजू इनामदार, मोनिका सुनील बानखिले नगराध्यक्ष पदासाठी हे इच्छुक महिला उमेदवार आहेत.
करू इच्छिते.
पण मी एक बोलू का, म्हणजे आता जर असं जर पाहायला गेलं तर महाराष्ट्र शासनाचं ऑलरेडी एक वेबसाईट आहे की ज्या माध्यमातून या योजना ऑलरेडी त्या वेबसाईटवर दिसतात, पण लोक त्याच्याबद्दलचे अवेअर नाही आहेत की त्या योजना अगदी फार ग्राउंड लेवलला पोहोचत नाही. ज्यांना मोबाईलच वापरता येत नाही त्यांच्यासाठी काय?
तेच पुढे मी तेच ॲड करणार होती. आपण आता स्मार्ट डिजिटल बोर्ड ऐकतो, डिस्प्लेज असतात, तर त्यावरती आपण योजना डिस्प्ले करू शकतो, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट जनजागृती, जसं तुम्ही म्हटलात तसं प्रभाग सभेमध्ये हे सगळ्या गोष्टी कव्हर होणार.
हां, बर
जनजागृतीचा जो अवेअरनेसचा पॉईंट आहे तो आपण प्रभाग सभांमध्ये कव्हर करू शकतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण योजना आल्या की आपण गाड्यांनी, लाऊडस्पीकरनेही ते साध्य करू शकतो. जे लोकांपर्यंत योजना आहेत त्या पोहोचवण्याचं कामही त्यातनं होऊ शकतं.
वा, आपण सगळ्या विजननुसार या ठिकाणी मुद्देसूद मांडणी केली आहे. आता ते कॉमन प्रश्न की सर्व मतदारांनी वीस हजार मतदान मिळणं म्हणजे एक प्रकारे जनमत मिळण्यासारखं आहे, आणि तो कौल लोकांनी तुम्हालाच का द्यावा, लोकांनी तुम्हालाच का मतदान करावं?
नक्की. अ, जे आपलं टोटल मतदान आहे त्या सगळ्या मतदारांना मी सांगू इच्छिते की मी इथेच शिकली आहे, माझं शिक्षणही इथलं आहे. तर मी जे मंचर पाहिलं आहे माझ्या शालेय जीवनातलं, मी जे माझं मंचर पाहिलं आहे कॉलेजच्या जीवनातलं, आणि मी जे मंचर आत्ता पाहते, आणि सगळ्यात महत्त्वाचं मी जे मंचर माझ्या दृष्टीने पाहते आहे ते मला स्वप म्हणजे सात म्हणजे खरंच साकार करायचं असेल तर मला सगळ्या तुमच्या सगळ्यांची साथ हवी आहे आणि त्याच्यासाठीच तुम्ही मला तुमचे आशीर्वाद द्यावेत याची मी सगळ्यांना प्रार्थना करते आणि थांबते.
टाळ्या वाजवून शुभेच्छा देऊयात. जाता जाता एक आव्हान सर्व मतदारांना, साथ हवी आहे तर सांगितलंच तुम्ही, पण एक असा संदेश जसं की ताईंनी एकतेचा दिला होता, यांनी वेगळा दिला, तसा तुमचा काही
जसं की आपल्या सगळ्यांना माहीत आहे की सवर सर्वात युवा उमेदवार मीच आहे, तर माझा जो दृष्टिकोन आहे तो समतोलाचा, म्हणजे सगळ्यांना सोबत घेऊन चालायचं असणार आहे. आज आपलं मतदान आहे सतरा हजार एकशे बत्तीस, जर प्रॉपर आकडा सांगायचा झाला तर, तर त्याच्यामधला पस्तीस टक्के मतदार हा युवा आहे.
मूळ आकडा.
तर सगळ्यांना सोबत घेऊन, म्हणजे युवा पिढीचे विचार आणि आत्ता ज्येष्ठांचे विचार याच्यामध्ये जनरेशन गॅप जो आहे तो कव्हर करण्याचा किंवा सगळ्यांना सगळ्यांनाच सोबत घेऊन जाण्याचा विचार हा माझा असणार आहे. सर्वांसाठीच योजना, सर्वांसाठीच जे काही स्कीम्स किंवा जे काही मला करायचं ते ह्या प्रत्येक वयोगट,
सर्वांगीण सर्वांगीण म्हणूयात आपण त्याला.
प्रत्येक ह्याच्या सर्वांगीण दृष्टीनेच असणार आहे.
आपण जोरदार टाळ्या वाजवून शुभेच्छा देऊयात रजनीगंधा राजाराम बाणखेले यांना.
कुमारी रजनीगंधा राजाराम बाणखेले. माझ्याबद्दल सांगायचं झालं तर माझं पहिली ते दहावी शिक्षण हे नालंदा इंग्लिश स्कूलमध्ये झालं. त्यानंतर ना अकरावी बारावी हे मी हुजूर पापामध्ये केलं पुण्यामध्ये. त्यानंतर ना मला माझ्या सौभाग्याने रयत शिक्षण संस्थेचा भाग होता आलं. अण्णासाहेब आवटे कॉलेजमध्ये मी शिकली आहे. त्यामुळे मला रयतेचा म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटलांचा इतिहासही माहीत झाला. त्यानंतरनं मी एम एस सी बायोटेक्नॉलॉजी केलं. B S C biotechnology Annasaheb Awate कॉलेजमध्येच केलं. त्यानंतर ना एम एस सी बायोटेक्नॉलॉजी मी आबासाहेब गरवारे कॉलेजमधनं केलं. त्यानंतर ना मी दोन वर्ष जॉब केला नेटसर्फ कम्युनिकेशनमध्ये. तिथे मी स्वतः बायो फर्टिलायझर्स आणि बायोपेस्टिसाइड्स यांचं फॉर्म्युलेशन बनवलं, त्यांचं उत्पादन केलं, प्रोडक्शन केलं. त्याच्यानंतर तिथे माझं एक बुरशीनाशक म्हणून आमच्या टीमचं, आमच्या कलिगचं एक प्रोडक्टही होतं, त्याचं पेटंट भेटलं. पण त्याचं पेटंट हे कंपनीचं सगळं रेव्हेन्यू कंपनीचं सगळं असल्यामुळे ते कंपनीच्या नावाने झालं, पण माझ्या आणि माझ्या कलिग्सचा ह्यामध्ये मोलाचा वाटा होता. त्यानंतर ना पेट एक्झाम दिली मी सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीची, त्यामध्ये मी उत्तीर्ण झाले, पास झाले आणि त्यानंतर ना मी पी एच डीला ॲडमिशन घेतलं. आता मी सध्या पी एच डी इन biotechnology करत आहे मॉडर्न कॉलेज गणेशपेठमध्ये. माझा विषय हा अँटीबायोटिक रेझिस्टन्स आहे, जो एक ज्वलंत विषय आहे. माझं काम हे स्टेफायलोकोकस बॅक्टेरियावरती आहे, जे की आपल्या माणसांमध्ये सत्तर ते पंच्याहत्तर टक्के इन्फेक्शन कॉज करतं, जसं की रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन असतील आणि युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन असतील. तर त्याच्यावरती संशोधन करण्याचं योगदान मला करण्याचं मिळालं. त्यामध्येच सांगायचं झालं तर पळसाचं झाड आपल्या सगळ्यांना माहीतच असेल, तर त्या पळसाच्या झाडाचा अर्क घेऊन आम्ही त्या स्टेफायलोकोकस बॅक्टेरियाचं किती ग्रोथ कमी होती आहे हे बघितलं आणि त्याचंही एक प्रोडक्ट आम्ही पुढे तयार करण्याचा प्रयत्नात आहोत. तर हे माझं
हे सगळं शैक्षणिक छान झालंय. आता थोडंसं पारिवारिक यावर.
हो अर्थातच. तर राजकारणात तर मी नवीनच आहे, पण राजकारण हे माझ्यासाठी नवीन नाही हे मी सांगू इच्छिते. राजकारणाचं बाळकडूच आमच्या घरात आहे. माझे बाबा प्राध्यापक राजाराम बाणखेले, ज्यांचा आम्हाला सगळ्यांनाच अभिमान आहे.
अ, ते अ, ते राजकारणात आहेत.
अच्छा,
हो, अ, पंचायत समितीचे सदस्य राहिलेत ते, माजी सदस्य, आणि अपक्ष निवडून आले होते ते त्यावेळेला.
हो,
तर असा हा माझा राजकीय आज आतापर्यंत.
आतापर्यंतचा प्रवास आहे. आता बघूयात या पुढच्या प्रवासामध्ये नक्की काय काय मुद्दे आणि त्याच्यावर तुम्ही काय पुढे जाणार आहात. ते तीन मुद्दे इथून तुम्ही निवडावे आणि त्या माध्यमातून बघूया तुमच्या स्वप्नातलं मंचर शहर जे रोटरी क्लबने छान उपक्रमा अंतर्गत आयोजित केले. Thank you. बघूयात काय काय आले. वा, मला अपेक्षित असणारा प्रश्न आला जो कोणाला झालेला नाही, <laughs> त्याच्यावर आता बोललं गेलं पाहिजे. मला असं वाटतं एखाद्या परिसरात एक चांगला रस्ता आला की तिथलं जीवनमान उंचावतं. त्याच रस्त्यावर जर खड्डे असतील तर मग ते जीवनमान ढासळतं. चांगल्या रस्त्यावर चांगले उद्योगधंदे येतात आणि मग त्यामुळे परिसर चांगला वाटतो. मंचर शहराचंच काय, कुठल्याही शहराचं वैभवाचं प्रतीक म्हणजे तिथले अंतर्गत रस्ते असतात. आज मंचर शहरात रस्त्याची समस्या कशी आहे, त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता आणि भविष्याच्या दृष्टिकोनात या रस्त्यांवर काय उपाययोजना आहेत, तुम्ही नगराध्यक्ष झालात तर याच्या माध्यमातून तुम्ही काय करणार?
अ, आपण घरपट्टी भरतो, पाणीपट्टी भरतो, तर चांगले रस्ते हा मंचरच्या नागरिकांचा अधिकारच आहे, पहिली गोष्ट तर. दुसरं सा- अ, दुसरं सांगायचं झालं तर आपल्याला समजतं की निधी येतोय, रस्ते होत आहेत, आपल्याला दिसतही आहे की रस्ते होत आहेत, पण रस्त्या होण्याच्या मागे एक क्रायटेरिया असतो. लेबलिंग असतं, कॅम्बर असतं, त्याचं एक बाजूला पेव्हमेंट काढलं जातं ड्रेनेज होण्यासाठी. तर हे सगळे मुद्दे फार महत्त्वाचे आहेत जेव्हा रोड बनवला जातो आणि ह्याच्यावरती निरीक्षण ठेवणं हेही फार गरजेचं आहे, पहिली गोष्ट.
अगदी
अ, त्याच्यानंतर मला हे अ, सांगायचं आहे की अ, कॉन्क्रीटचे रस्ते आहेत तर पावसाळ्यात खड्डे होणं हे मला पटतच नाही.
कॉन्क्रीटच्या रस्त्यांना खड्डे होऊच शकत नाही,
म्हणजे होऊ शकतात, पण ही गोष्ट थोडीशी जो कामाचा दर्जा आहे तो मेंटेन ठेवणं हे फार महत्वाचं.
वेगळी वाटते. आज तुम्हाला वाटतं का मंचर शहरातले सिमेंटचे रस्ते कामाच्या दर्जाहीनतेमुळे खराब झाले?
नक्कीच नक्कीच. जे मटेरियल्स यूज केले जातात हे फार महत्त्वाचे ठरतात रस्ता बनवण्यासाठी, रस्ता टिकवण्यासाठी. तर ते जे मटेरियल्स असतात त्याच्यावरती बारकाईने लक्ष दिलं पाहिजे.
तुम्ही खूप महत्वाच्या मुद्द्याला रजनीकांत हात घातलाय, तर मी त्याला थेट प्रश्न विचारते. मग तुम्हाला असं वाटतंय का की हे खड्डे खरं तर कोणामुळे झाले असावेत, असा जर प्रश्न झाला निर्माण तर लोकप्रतिनिधी याला जबाबदार आहेत, त्याला प्रशासन जबाबदार आहे, तुमच्या दृष्टीने काय वाटतं, काय अभ्यास आहे तुमचा?
मला वाटतं सगळेच, कारण की जर आपणही नागरिक म्हणून आपणही तेवढेच जबाबदार आहोत.
सगळे.
आपण का नाही त्यांना प्रश्न विचारत की आम्ही घरपट्टी भरतोय, आम्ही पाणीपट्टी भरतोय, तर आपलाही तेवढाच अधिकार आहे की आपण त्यांना उलट प्रश्न केलेही पाहिजे की का, म्हणजे का तुम्ही असं करताय? आम्ही आमच्याकडनं घरपट्टी पाणीपट्टी वसूल करायला तर म्हणजे आम्ही वेळच्या वेळेला घरपट्टी भरतो, पाणीपट्टी भरतो, मग आम्हाला आमचा अधिकार आहे, ते आपल्या मूलभूत अधिकारामध्येच येतं.
बर
तर हे गोष्टी आपण आपणही तितके जबाबदार आहोत.
बरं चला थेट प्रश्न विचारते, नगराध्यक्ष झाला तर पहिला रस्ता कुठला कराल?
पहिला रस्ता मी यांना खरं सांगायचं झालं तर परवाच वाघवस्तीला जाऊन आले. त्या लोकांची तळमळ बघून मला खूप वाईट वाटलं. म्हणजे अगदी साधं त्यांना जायला रस्ताही नाहीये व्यवस्थित. तो वाघवस्तीचा रस्ता मी पहिला करेन, कारण की तिथे शाळेतली लोक, शाळेतली मुली, म्हणजे मला खूप वाईट वाटलं की त्यांना एवढा त्रास होतोय जाण्या यायला. सो ते द्यायला प्राधान्य असेल माझं.
त्याला प्राधान्य असेल. आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूयात, मुद्द्याकडे वळूयात.
अजून एक सांगू इच्छिते, मी इंडियन एक्सप्रेसमध्ये वाचलं होतं, राजेश राठोड नावाचे व्यक्ती आहेत, त्यांनी पेटंट त्यांचं स्वतःचं झालं आहे सरफेस टेक्नॉलॉजीमध्ये.
हो हो बिनधास्त.
तर त्यांनी surface surface तर त्यांचं पेटंटमध्ये त्यांनी तीन केमिकल्स वापरले आहेत, ज्याने जे खड्डे आहेत, हां, ज्याने खड्डे भरून काढता येतात.
Service technology surface, अच्छा, हो हो
तर आपण मी जेव्हा नगराध्यक्ष होईल तेव्हा माझं असं म्हणणं असेल की मी अशा लोकांसोबत टायअप करून रस्त्याचा जो निकृष्ट दर्जा आपण आता बघतो आहे त्याला मी कसं व्यवस्थित करू शकते, त्याला मी टेक्नॉलॉजिकली कसं ॲडव्हान्स करू शकते.
चांगला पॉइंट ऑफ व्ह्यू आहे आणि मला असं वाटतं व्हिजन एक प्रकारचं प्लॅनिंग रेडी.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.